Sarth Shri Dnyaneshwari अध्याय सातवा संपूर्ण भावार्थ. सहाव्या अध्यायापर्यंत कर्मकांड संपले. आता या अध्यायापासून बाराव्या अध्यायापर्यंत भगवान उपासनाकांड सांगणार आहेत. त्यात निरुपाधिक शुद्ध ब्रह्माचे वर्णन करून तेच शुद्ध ब्रह्म मायाविशिष्ट मानले म्हणजे सर्वज्ञ सर्वशक्तिमान भक्तावर अनुग्रह करणारे असे ईश्वर तत्व बनते. शुद्ध ब्रह्माच्या प्राप्तीचा मुख्य हेतू ठेवून ईश्वराची उपासना संसार समुद्रातून तरून जाण्यास साधन आहे असे या अध्यायापासून सांगतात. प्रथम योगाभ्यासाने ज्याचे चित्त स्थिर झाले आहे त्यास आपले यथार्थ ज्ञान ज्या योग्य होईल असा ज्ञानविज्ञानादी विचार सांगण्यास भगवान आरंभ करतात. अर्जुना, जेथे जाणीवेचा शिरकाव नाही तेथे तर्कही चालत नाही व विचार तर मागच्या पावली माघारी फिरतो, ते ज्ञान होय. प्रपंचास विज्ञान म्हणतात व प्रपंचास सत्य समजणे हेच अज्ञान आहे. तत्वज्ञान उदयाने प्रपंच सत्यत्व बुद्धिरूप अज्ञान पूर्णतया नष्ट होते. विज्ञानरूप प्रपंच निःशेष भाजून बाधित होऊन दग्धपट न्यायाने प्रतीती मात्र शिल्लक राहील व मन बुद्धी इत्यादिकास अगोदर जे स्वरूपभूत ज्ञान ते अंगाने होऊन उर्वरित राहते. ज्या बोलण्याने सांगणारा व ऐकणारा या उभयांच्या इच्छा निवृत्त होऊन नित्य निरतिशय आनंदाची प्राप्ती होईल असे बोलणे मी बोलेन असे भगवंत म्हणतात. मिथ्यारूप प्रपंचास सत्य समजून नामरूपात्मक कार्यबुद्धीतच सर्व लोक वावरतात. त्यात या जगाचे अंतिम तत्व काय आहे याचा शोध घेण्याची किंवा मी कोण आहे हे समजून घेण्याची, अर्थात ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारासाठी खटपट करणारा हजारात कोठे एकदाच व त्यातूनही म्हणजेच प्रयत्नशील साधकामधूनही साक्षात्कारात्मक ज्ञान पूर्ण स्वरूप ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान होणाराही अगदी विरळाच आहे. इतका हा ब्रह्मात्मैक्य बोध अवघड आहे. किंबहुना साक्षात्कारात्मक अद्वैत बोधास जगत विज्ञान प्रपंच सत्यत्व बुद्धीचाच बुद्धीचाच सर्वात मोठा प्रतिबंध आहे. विज्ञानाचे मिथ्यात्व कळल्याविना व प्रपंच सत्यत्व बुद्धीचा निरास झाल्याविना खरे अद्वय ब्रह्माचे परमार्थिक स्वरूप कळणे शक्य नाही. अर्थात अद्वय बोधासाठी विज्ञानाचे मिथ्यात्व कळणे व तसा दृढ मिथ्यात्व निश्चय होणे आवश्यक आहे. म्हणून अर्जुना, तुला अगोदर ते विज्ञान अर्थात विज्ञानाचे स्वरूप सांगतो. पुरोदृश्यमान जगाची ज्या मायेपासून उत्पत्ती होते ती माया म्हणजे प्रकृती. या चराचरात्मक सर्व सृष्टीला, प्रपंचाला उपादानभूत कारण आहे. ती देखील चराचरात्मक आहे. त्या प्रकृतीचे परा आणि अपरा असे दोन प्रकार आहेत. यात गंध, रस, रूप, स्पर्श, शब्द, संकल्प, विकल्प, समष्टी अहंकार, कारण महत्तत्व, त्या महत्तत्वाचे कारण अव्यक्त अशी आठ प्रकारची ही अपरा प्रकृती आहे. कारण ही निकृष्ट म्हणजे जड प्रकृती आहे. कारणांतील गुण कार्यात येतात या नियमानुसार जड अष्टधा प्रकृतीपासून उत्पन्न झालेले सर्व भूतभौतिक पदार्थही जड असेच निर्माण झाले. ही प्रकृती त्रिगुणात्मक असत जड दुःखरूप असून जीवाला बंधाला कारणीभूत होण्यास्तव हिला अपरा प्रकृती म्हणतात. अद्वय परमात्मा ज्ञानाकरिता अर्थात एकमेवाद्वितीय परमात्म्याव्यतिरिक्त दुसरे सत्य असे यत्किंचितही नाही. हा श्रुती सिद्धांत पटण्यासाठी नामरूपात्मक प्रपंचात्मक विज्ञान आभास मात्र आहे हे समजले पाहिजे. देह तादात्म्यामुळे अज्ञानी जीवास नामरूपात्मक प्रपंच दिसणे स्वाभाविक आहे. पण नामरूपात्मक आभास अशुची अनात्मा मिथ्या असताना त्यास जीव शुची आत्मा व सत्य समजतो. उपर्युक्त अष्टधा प्रकृतीस अर्थात अपरा प्रकृतीस उपजीव्यभूत असणारी सत्तास्फूर्ती देणारी जीवरूप चिन्मय प्रकृती ती उच्च उत्कृष्ट होण्यास्तव तिला पराप्रकृती म्हणतात. जीवभूत असणाऱ्या प्रकृतीस परा म्हणण्याचे कारण म्हणजे नामरूपात्मक जड सृष्टीच्या सर्व व्यवहारास व्यवहार व्यवस्थेस व्यवहारस्थितीस जीवचैतन्य कारणीभूत आहे. स्थूल सूक्ष्म देहेंद्रियादी व्यष्टी व जगदादी समष्टी प्रपंचाचे अंतर्यामी रूपाने धारण व पोषण जीवचैतन्याकडून होते. देहेंद्रियाचे ठिकाणी मी व तत्संबंधीचे ठिकाणी माझे असा अभिमान ठेवून होणारा व्यवहारही जीवचैतन्याकडून घडतो. घटपटादिकांचे ज्ञान वृत्तीद्वारा जीवासच होते. पंचविषय माझे भोग्य आहेत व मी त्यांचा भोक्ता आहे या भोग्य भोक्तृत्व कल्पनेस व त्या पंचविषयात्मक भोग्यांचा ज्या साधनाद्वारा उपभोग घेता येईल त्या साधनांचा उपयोग करण्यास जीव चैतन्यच कारण आहे. सारांश उपनिर्दिष्ट रीतीच्या कल्पनांच्या द्वारा नामरूपात्मक प्रपंचाच्या सत्यत्व कल्पनेस कारण जीव आहे. हा जीव म्हणजेच देवाची पराप्रकृती होय. या भोग्य भोक्तृत्वाच्या सत्यत्व कल्पनेच्या प्रतिबंधामुळे या नामरूप प्रपंचाहून पलीकडे काही एक परमार्थिक सत्य, त्रिकालबाधित सत्य परमात्मा आहे याची कल्पनाच लुप्त झाली आहे. त्या जीवास सारासार विचार उपदेशपूर्वक नामरूपात्मक विश्वाचा बाध निरास करून अद्वय परमात्मबोध होण्याकरिता सर्व प्रपंच विज्ञान मायामय आहे असे भगवंत प्रथमतः सांगतात. ही पराप्रकृती जेव्हा अपरा प्रकृतीच्या द्वारा परिणामास पावते त्यावेळी जारज, स्वेद स्वेदज, अंडज आणि उद्भिज असे वेगवेगळ्या आकारांचे पण सारख्याच योग्यतेचे अगणित प्राणी निर्माण होतात. त्यानंतर त्या प्राण्यांकडून कर्माकर्म व्यवहार व त्या व्यवहाराची व्यवस्थित व्यवस्थिरूपधारणा स्थितिकाळी घडत असल्याचे प्रकृती दाखविते. शेवटी तीच प्रकृती लयकाली या सर्व प्रपंचकाराची आटणीही करते. कोणताही जड पदार्थ कार्यप्रवण झाल्याचे अगर त्याचे ठिकाणी काही क्रिया झाल्याचे दिसते, ते चेतनाधिष्ठानावाचून कधीच संभवत नाही. म्हणून मी ईश्वरच सर्वांतर्यामी रूपाने सर्वांचे धारण व नियमन करतो. अहंकारामुळे देहतादात्म्य व सत्यत्व कल्पना बुद्धीचे जाणणे वृत्तिज्ञान ही चैतन्यसंबंधामुळे संभवनीय आहे. एरवी बुद्धी व अहंकार ही जडच आहेत. हे संपूर्ण चराचरात्मक जगत माझ्यापासून उत्पत्ती स्थिती लयास प्राप्त होते. जगत हे माझ्या ठिकाणी तत्त्वतः नसून मध्येच दृश्यरूपाने मृगजळाप्रमाणे भासते. जगात सामान्य सत्य अधिष्ठान रूपाने माझीच व्याप्ती आहे. मंद बुद्धीला उपासनेस उपयोगी म्हणून भगवंत विभूती सांगतात. सृष्टीतील पदार्थ भासणारे मुख्य विशेष गुण ते मीच आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांचे अनुक्रमे गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द हे प्रसिद्ध गुण, चंद्रसूर्यातील तेज, बलवानातील काम, रागविहीन बल, प्राणिगणांतील धर्म अविरुद्ध काम, वेदांतील ओंकार हे किंवा असे प्रत्येकातील सारभूत गुण हे सर्व मीच आहे. सृष्टी ज्या अद्भुत मायेपासून झाली त्या मायानदीचे उल्लंघन आजवर ब्रह्मादिकासही अवघड झाले आहे. ती मायानदी पार तरून जाणे अशक्य आहे. ती माझी माया कशी तरून जाता येईल असे तुला वाटत असेल तर सांगतो ऐक. ही माझी माया म्हणजे पार तरून जाण्यास अवघड कठीण अशी जणू एक नदी आहे. तिचा उगम ब्रह्मरूपी पर्वतावर तुटलेल्या कड्यातून झाला असून मूळ आधी संकल्परूपी उसळीने ती निघाल्यावर तिच्यात प्रथम पंचमहाभूतांचा लहान बुडबुडा निर्माण होतो. पुढे ही सृष्टी विस्ताराच्या रूपाने इतकी वाढते की प्रवृत्तिमार्ग निवृत्तिमार्गरूपी दोन्ही उंच काठास ओसंडून वाहते. सत्वादी त्रिगुणरूपी मेघाचा जोरदार वर्षाव झाल्यामुळे ही मायानदी मोहरूपी महापुराने भरून आपल्या प्रवाहात यमनियमरूपी गावे वाहून नेते. तिच्यात द्वेषाचे भोवरे आहेत, अनाव अनावधानरूपी धनादी मोठे मोठे मासे आहेत. हिला प्रपंचाची बरीच वळणे आहेत व अहंकारात्मक ओघ असून मदाच्या उसळ्या व विषयोर्मीच्या तरंग आहेत. हिच्या लाटा सत्यलोकांच्या बुरुजावर जाऊन आदळतात. तिचा पूर अद्यापवेरी ओसरला नाही. असा हा दुर्लंघ्य मायापूर कोण तरून जाईल? स्वयंबुद्धीच्या बाहुबलाने, वेदाभ्यासाने, यज्ञयागादिकांनी, तपाने अर्थात या साधनांच्या द्वारा केवळ स्वसामर्थ्य करून ही मायानदी तरून जाण्याचा जे प्रयत्न करतात त्यांना त्या नदीत असणाऱ्या विषयमगरी, मदमीन, अभिमान, स्वर्गसुखाच्या कपारी इत्यादी संकटांनी घेरल्यामुळे त्यांच्याकडूनही ही मायानदी तरून जाणे शक्य नाही. मायानदी तरण्याचा एकमेव उपाय म्हणजे सर्व भावाने मला शरण येणे हा आहे.
या उपायाचा अवलंब करणारेच ही मायानदी सहज लीलया तरून गेले, किंबहुना त्यांना अलीकडच्या तीरावरच मायानदीचे पाणी संपले. अर्थात हरिकृपेने ज्यांना सद्गुरुरूपी तारू लाभले त्यांना जीव परमात्मैक्यरूपी उतारयुक्त पाण्यात ज्ञानरूपी सोपी वाय पायवाट सापडून वैराग्य व अभ्यास यांच्या साह्याने कोणत्याही संकटात न सापडता निवृत्तीरूपी काठावर बाहेर आले. तेच मायानदी तरून गेले असे समजावे. पण असे भक्त फार नाहीत. बाकीचे अज्ञानी लोक मात्र देहांकाररूपी भूताने पछाडले असल्याकारणाने आत्मस्वरूपास विसरून जातात व इंद्रियग्रामात्मक राजमार्गावर मी व माझे असे बडबड बडबडतात. नाना विकारांची मांदी गोळा करून मायापुढे मूढ झाल्याकारणाने त्या अज्ञानमय जीवनामुळे होणाऱ्या जन्ममरण दुःख शोकांची त्यास काही खंती वाटत नाही, त्याची आठवणही राहत नाही, इतके ते अंगवळणी पडते. उपर्युक्त अज्ञानी विषयांधाहून वेगळे असे जे काही थोडे भक्त आहेत त्यातही पुन्हा चार प्रकार आहेत. त्यात काही व्याधी आदी उपद्रवग्रस्त असून दुःखपीडा निवारणार्थ ईश्वर भक्तीकडे वळलेले, तर काही ब्रह्मात्मैक्य ज्ञानार्थ ईश्वरास शरण गेलेले, तर काही ऐहिक व पारत्रिक भोग भोग इच्छुक असून त्या कामपूर्तीसाठी ईश्वर भक्तीचा अवलंब करणारे, आणि चौथे भग भगवत्तत्व साक्षात्कारी असे ज्ञानी भक्त आहेत. हे सर्व माझेच भक्त आहेत खरे, पण ज्ञानी भक्ताखेरीज इतर तीन भक्त आपापल्या कामपूर्तीसाठी हेतुपूर्तीसाठी ईश्वराची भक्ती करण्यात प्रवृत्त झाले आहेत, म्हणून ते कनिष्ठ आहेत. त्यांना उदार म्हणण्याचे मुख्य कारण म्हणजे आर्त व अर्थार्थी हेतुपूर्तीसाठी सात्विक आदरयुक्त प्रेमयुक्त भक्ती करता करता त्याच भक्तींची निष्काम भक्तीत परिणती होईल व त्याचे पर्यवसान सरते शेवटी ज्ञानद्वारा मोक्षफल प्राप्तीमध्ये होईल. व जिज्ञासू भक्तांची उत्कट तीव्रतम इच्छा असेल तर त्यास सत्वर हरी सद्गुरुकृपेने ब्रह्मात्मैक्य बोध होईल. खरा श्रेष्ठ भक्त म्हणजे ज्ञानी भक्त आहे. तो मला प्रिय आहे, तो माझा आत्मा आहे, अर्थात तो मद्रूप आहे. परमार्थात ज्ञानी भक्तात व माझ्यात भेद मुळीच राहिला नाही, तरी तो पूर्वसंस्कारानुरूप माझ्या माझी बुद् कर्तव्य बुद्धिरहित भक्ती करतो व जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखाचा त्यास लाभ होतो. साधकाने अनंत जन्मात केलेल्या साधना अनुष्ठानाने त्याच्या अंतःकरणात क्रमाक्रमाने बदल होत जातो व शेवटी अंतःकरणवृत्ती जीव जीव ब्रह्मात्मैक्य ज्ञानाचा उदय होऊन ज्ञानाचा उदय होऊन त्याची परिणती सर्वत्र ओतप्रोत ब्रह्मच व्यापक रूपाने भरलेले आहे अशा अपार बोधसागरात होते असे सांगितले आहे. संपूर्ण विश्वात एकमेव श्री वासुदेव ओतप्रोत भरलेला आहे अशी परमार्थातील अंतिम साध्यरूप सर्व प्रमाणांचे फलरूप व्याक व्यापक अनुभूतिरूप अन्वय भूमिका लाभते असा महात्मा अतिदुर्लभ आहे.
विषयवासनांचा त्याग, सद्वासना, सत्संगती, सत्कर्म, निष्काम कर्मयोग, नित्यानित्य वस्तुविवेकपूर्वक वैराग्य, कर्मक्षय, गुरुकृपा, ब्रह्मात्मैक्य साक्षात्काररूप ज्ञानाचा अंतःकरणवृत्तीत उदय आणि त्याचीच सर्वत्र समब्रह्म दर्शनात्मक बोधात परिणती होते असा हा सर्वसामान्यता असणारा परमार्थाचा चिंतनीय क्रममार्ग श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितला आहे. इतर लोकांकडे पाहिले तर विषयवासना पूर्तीच्याच मागे लागलेले दिसतात व त्या वेगवेगळ्या विषयवासना पूर्ण करण्यासाठी इतर क्षुद्र देवदेवतांची आराधना करण्यात ते मग्न होतात. त्या देवदेवता तरी मीच असून त्यांची इच्छाही माझ्यामुळेच पुरी होत असते. पण ते अविवेकी असल्याने त्यांना हे कळत नाही. त्यात वाईट एवढेच की इतर देवीदेवतांच्या भक्तीने मिळणारी फळे नाशिवंत असतात. नित्य शाश्वत रूप जो मी त्या माझ्या प्राप्तीसाठी नरदेहात आल्यासारखा प्रयत्न न करता त्यास अंतरतात व नाशिवंत फलप्राप्तीसाठी तो प्रयत्न निष्कारण फुकट घालवतात. वस्तुतः असा एकही पदार्थ नाही की ज्यात मी नाही, पण मूर्खांना माझे ज्ञान होत नाही. असा आंधळेपणा येण्याचे कारण म्हणजे योगमाया देहतादात्म्य निर्माण केले हे आहे. प्रथम अहंकार आणि तनु याचे एकमेकावर प्रेम जडले. अज्ञानामुळे देहतादात्म्य निर्माण झाले. यानंतर विषय इच्छा निर्माण होऊन इच्छेचे कामात रूपांतर झाले. पुढे द्वेष द्वंद्व मोह निर्माण होऊन जो सात्विक धैर्यास प्रतिकूल नियमन करण्यास अशक्य छळणारा वासनारसाने उन्मत्त वासनासक्तच असल्याकारणे व सदाच असंतुष्ट आणि पंचविषयात सेवनात अखंड गर्क असणारा विकृतीशी रत असल्यामुळे विकल्प निर्माण करून आडमार्गाने चालतो. या सर्व विकारांच्या मांदीमुळे विषयवासनामुळे जीवास जन्ममरणरूपी दुःखाचे घाव सहन करावे लागते. काही थोडे पुण्यवान लोक या जन्ममरणाच्या तडाख्यातून सुटतात. ते आपल्या बुद्धीला भ्रंश पडू देत नाहीत. सत्कर्मद्वारा विषय वासनांचा त्याग करून सरळ जाऊन परब्रह्मरूपी मुक्कामास पोहोचतात. कृतकृत्य होऊन कर्माचे प्रयोजन संपते, मन नाहीसे होते. त्या ऐक्यबोधात भेदाचे दारिद्र्य तो मुळीच जाणत नाही. ते ब्रह्माशी तद्रूप झालेले असल्यामुळे अधिभूत, अधिदैव, अध्यात्म, अधियज्ञ इत्यादिकांचे त्यास यथार्थ ज्ञान झाल्यामुळे त्यांना शरीराच्या वियोगाच्या प्रसंगी इतर जीवांना मरणसमयी होणारे दुःख कष्ट त्यास मुळीच होत नाहीत. तेच स्थिर अंतःकरणयुक्त योगी आहेत. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्यावेळी भगवंतांनी सांगितलेल्या शब्दरूपी कुपिकेच्या खाली अर्जुनाची अवधानरूपी ओंजळ नव्हतीच, कारण त्यावेळी क्षणभर अर्जुनाचे लक्ष मागे होते.
ती भगवंताची वाक्यरूपी फळे तत्त्वज्ञानाच्या सिद्धांताचीच जणू बनविलेली असून ब्रह्मरसात बुडून परमानंदाने घोळलेली होती. त्या फळामुळे लाभलेल्या सुखसंपत्तीपुढे स्वर्गरूप स्वर्गसुखही त्यास कमी वाटू लागेल व जे आपण ऐकले ते अर्धवट ऐकले ते पुरे करावे अशी अर्जुनास तीव्र इच्छा निर्माण झाल्यामुळे त्यास निवांत राहत नव्हते. अमृतमधुर शब्दश्रवणाच्या इच्छेने अर्जुनाने भगवंतास विनंती केली, देवा, ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ आणि प्रयाणकाळी योग्यांना होणारे तुझे स्मरण या सातही गोष्टी कधीही न ऐकलेल्या आश्चर्यकारक आहेत. तेव्हा या सात गोष्टींचा खुलासा व्हावा या अर्जुनाच्या विनंतीतच आठव्या अध्यायाचे आरंभीचे आरंभाचे बीज आहे. श्रीगुरूंना अध्यात्म प्रश्न विचारण्याची अर्जुनाची हातोटी म्हणजे नम्रतापूर्ण देवाच्या अभिप्रायावर नजर ठेवून आणि चतुराई व सावधानता हे एक अर्जुनच जाणतो. श्रीगुरूंना प्रश्न पुसताना सर्वांनी हा अर्जुनाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. मी तो श्रीकृष्णार्जुन संवाद सरळ रसाळ मराठी भाषेत सांगणार आहे. माझ्या भाषेच्या इंद्रिय सौंदर्याने इंद्रिय सुख समाधानात राज्य करतील, पण जेथे शब्दमर्यादा संपते अशा ब्रह्मात्मैक्य सिद्धांताच्या गावासही नेण्याचे सामर्थ्य माझ्या शब्दात आहे. श्रोत्यांनी शास्त्रीय शुद्ध अंतःकरणपूर्वक श्रवण करून तो ऐक्यबोध आत्मतत्वाने संपादन करावा असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव म्हणतात.